नमस्कार मित्रांनो मित्रांनो पीएम किसान योजनेअंतर्गत तुम्हाला जर लाभ मिळत असेल तर ही माहिती तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. पीएम किसान योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती वार्षिक नऊ हजार रुपये जमा केले जाणार आहेत. या योजनेमध्ये आता तीन हजार रुपयांनी वाढ होणार आहे. सोळावा हप्ता तीन हजार रुपयांचा लाभार्थ्यांना मिळणार आहे आणि प्रतिवर्ष आता नऊ हजार रुपये कधीपासून वाढ होणार आहे या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही प्रूफ सुद्धा पाहू शकता. किसान हितैषी मोदी सरकार के देश के किसानों को बड़ी स्वागत, अंतरिम बजट के तहत होगा पीएम किसान सम्मान निधि के लिए तीन हजार रुपये की अंतरिम राशि प्रावधान. मित्रांनो, या ठिकाणी ध्यानात ठेवा, पूर्वी ही जी रक्कम दिली जात होती शेतकऱ्यांना सहा हजार रुपये प्रति वर्षासाठी होती. आता यामध्ये वाढ करून प्रति वर्ष किती नऊ हजार रुपये आता लाभार्थ्यांना दिले जाणार आहेत. मित्रांनो, जेव्हा हा बजेट अंतरिम जो आहे एक फेब्रुवारीला डिक्लेअर होईल तेव्हा या ठिकाणी डिटेल्स माहिती शेतकऱ्यांसाठी नऊ हजार रुपये जो प्रतिवर्ष दिले जाणार आहे याविषयी सुद्धा पूर्ण डिटेल्स माहिती या ठिकाणी येऊ शकते. तसेच मित्रांनो, मोदी सरकार किसानों को बड़ी स्वागत. आता या ठिकाणी बघा, अंतरिम बजट में किसानों के लिए हो सकता है पीएम किसान सम्मान निधि के तहत तीन हजार रुपए की वृद्धि का प्रावधान. मित्रांनो, या ठिकाणी ध्यानात ठेवा, शेतकऱ्यांना आता तीन हजार रुपयांनी पीएम किसान सन्मान निधी योजनेमध्ये वाढ होऊ शकते, कारण काही कृषी तंत्रज्ञांच्या माध्यमातून सुद्धा ही माहिती सांगण्यात आली होती. मित्रांनो, या संदर्भात सुद्धा आपण पूर्वी व्हिडिओ घेतला होता. काही मंत्र्यांच्या माध्यमातून सुद्धा ही माहिती सांगण्यात येत आहे. मध्य प्रदेशचे कॅबिनेट मंत्री डॉक्टर कुवा विजय शहा यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आली आहे. मध्य प्रदेशमधील जे लाभार्थी पीएम किसान सन्मान निधी योजनेमध्ये पात्र आहेत अशा लाभार्थ्यांना वार्षिक पंधरा हजार रुपये दिले जाणार आहेत. मित्रांनो, त्याच पद्धतीने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सुद्धा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे सहा हजार आणि पीएम किसान सन्मान निधी योजनेचे सहा हजार असे एकूण बारा हजार रुपये आतापर्यंत दिले जात होते. आता यामध्ये वाढ करून पीएम किसान सन्मान निधी योजनेमध्ये आता नऊ हजार रुपये प्रतिवर्ष याप्रमाणे शेतकऱ्यांना दिले जाणार आहेत. महाराष्ट्रामध्ये जे शेतकरी असतील अशा शेतकऱ्यांना एकूण पंधरा हजार रुपयांचा प्रति वर्षासाठी लाभ दिला जाणार आहे. मित्रांनो, ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. जेव्हा अंतरिम बजेट डिक्लेअर केला जाईल तेव्हा आपण आपल्या चॅनलवरती सर्वात प्रथम व्हिडिओ घेऊया. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. जास्तीत जास्त मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.